News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर. शोध.
नमस्कार काका, नमस्कार, नमस्ते.
मसाला मसाल.
त्यांची निशाणी मशाल आहे, मशाल.
आशीर्वाद.
मशाल याद रखनी है, क्यों रखनी है? सच्चे आदमी को मतदान करना है. अपना महाविकास आघाड़ी के यहाँ पर हिंदी लोग पण भरपूर है. हाँ, यहाँ पर उपस्थित अपने राजन विचारे साहब है और इनकी निशानी है मशाल. ये निशानी है. तो आप लोगों को सबका आप तक नहीं रखनी है, अपने लोगों को, अपने बिल्डिंग में, अपने रिलेटिव, क्योंकि ये लड़ाई अभी हमको यहाँ पे आज जो स्वतंत्र है वो मिलना चाहिए कि नहीं?
हम लोग से ज्यादा आप लोग को जरूरत है.
हाँ.
जो आप लोग सफर कर रहे हैं आज, उसको बदली करना.
संविधान बचाने के लिए लड़ाई चल रही है, बस ये समझिए.
सच्चाई की लड़ाई.
संविधान बचा.
मी पहिल्यांदाच तिथल्या महायुतीच्या उमेदवारांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता बघू कधी येत आहेत. शेवटी आम्ही लढण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालेलो आहोत आणि लवकरात अपेक्षित आहे की उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी डिक्लेअर करावा. मला वाटतं संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीने गेल्या 10 वर्षामध्ये जे काही लोकांना दिलेले आश्वासन आहेत, केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, आणि त्या तुम्ही बघितलं असेल, खास करून त्या काळामध्ये गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये लोकांना दिलेले आश्वासन त्या ठिकाणी पाळले गेलेले नाहीत. तरुण मंडळींना आपण नाराज केलेले आहेत. तिकडचे जवळजवळ वर्षाला 2 कोटी रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार होते, परंतु त्या ठिकाणी दिले गेलेले नाही. आज महागाई वाढलेली आहे, महिलांवरती अत्याचार होत आहेत. अशा सर्व पद्धतीने शेतकरी आज तुम्ही त्रस्त झालेले आहेत, त्यांना दिलेली आश्वासनं पाळले गेलेली नाहीत, सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या निवडणुका आता लागलेल्या आहेत आणि नक्कीच ह्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे की या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चित्र बदललेलं दिसेल, असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो. मला वाटतं त्या ठिकाणी कॉम्पिटिशन त्यांच्याकडे आहे असं आपण समजूया आणि त्यांना शुभेच्छा देऊया.